ग्रामीण तसेच शहरी भागातील गरजू रुग्णांना मदतीचा हात देत वैद्यकीय उपचारासाठी सहकार्य करणाऱ्या कृष्णा मारुती कदम यांना यंदाचा दोन हजार चोवीस वर्षाचा समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. प्राक्षिक आदर्श रायगड यांच्या वतीने आयोजित पुरस्कार समारंभात कदम यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार असल्याचे आयोजक रमेश सणस, अविनाश म्हात्रे, शैलेश सणस यांनी सांगितले. प्राक्षिकेच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त रविवारी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता स्वामी समर्थ मंगल कार्यालय, रोटरी हॉल समोर, वीर बाजीप्रभू देशपांडे, वडवली विभाग, अंबरनाथ पूर्व येथे हा पुरस्कार सोहळा पार पडणार आहे. या पुरस्कारासाठी संस्थेने सामाजिक, शैक्षणिक, पत्रकारिता, साहित्य, वैद्यकीय, क्रीडा आदींचा समावेश केला. वैद्यकीय क्षेत्रातून कृष्णा कदम यांना समाजभूषण जाहीर करण्यात आला आहे. गेली तीन वर्ष कृष्णा कदम हे ग्रामीण व शहरी भागातील गरजू रुग्णांना विविध रुग्णालयांत उपचार मिळवून देण्यासाठी सेवा कार्य करत आहेत. अंध, दिव्यांग रुग्णांना कृत्रिम हातपाय देऊन त्यांना स्वबळावर उभे करण्यासाठी प्रोत्साहन देतात. कृष्णा कदम यांना या सेवा कार्यासाठी विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. त्यांच्या याच कार्याचे कौतुक म्हणून रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात येईल, असे आयोजकांकडून सांगण्यात आले.